नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. रात्रीच्या जेवणामध्ये रोज काय करायचं हा मोठा प्रश्न असतो. मग ते लहान मुलांसाठी असेल किंवा आपल्यासाठी असेल. वेट लॉस डाएट करताना रोज रोज पोळी भाजी, चपाती भाजी, भाकरी खाऊन कंटाळा येतो आणि म्हणूनच वेट लॉस डाएटमध्ये ही एक मस्त रेसिपी आहे. मी यामध्ये थोडी कणिक आणि आपलं बेसन घेतलेलं आहे की जेणेकरून प्रोटीन आणि कार्ब हे मिळाले पाहिजेत. आणि यामध्ये मी भरपूर भाज्या किसून ॲड केलेल्या आहेत, जसं गाजर, बीट, कोबी, यानंतर एक छोटासा बटाटा उकडून यामध्ये मी घातलेला आहे आणि यामध्ये पुदिना, कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. यामध्ये मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार, आता थंडी आहे तर तीळ, यानंतर धणे जिरे पूड किंवा ओवा असं घालू शकता, तुम्ही मसाले घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि तिखट, मीठ, हळद, हिंग एवढं घातलं तरीसुद्धा खूप पौष्टिक होतो. हे तुम्ही दह्याबरोबर पराठे 2 जरी खाल्ले तरी वेट लॉस डाएटमध्ये खूप सफिशियंट आहे. प्रोटीन आणि फायबर्स भरपूर.